बाभूळगाव तालुक्यात दोन दिवस ढगाळी वातावरण होते. त्यानंतर अचानकपणे सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यांसह गारपीट झाली. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे गहू, हरभरा तसेच तुरीचे नुकसान झाले. खासदार भावना गवळी यांना घटनेची माहिती पडताच सोमवारी त्यांनी गारपीटग्रस्तांच्या शेतात जाऊन शेतकऱ्यांच्या वेदनांवर फुंकर घातली. एवढेच नव्हे तर तातडीने सर्वेक्षण करून अहवाल शासनाला पाठवण्याचे आदेश यावेळी देण्यात आले.
माझी समस्या एवढीच आहे सर, जास्त पैसे देऊ नका म्हणा. पहिली समस्या, एवढं मोठं नुकसान झालं, इतक्या दिवसापासून त्याची पालनपोषण केलं त्या शेताची, गव्हाची. आज आमच्या हाल किती आहे, बेहाल आहे. काहीच कोण्या गोष्टीचा फायदा नाही, काही नाही. आमचा तालुका सोडून दिला अकाडीमध्ये. हां, आमचा तालुका ओल्या दुष्काळमध्ये तालुका सोडला आमचा.
ओला दुष्काळामध्ये
आम्हाला काय मिळालं? काहीच नाही. विम्यामधून पुन्हा सुटला आमचा तालुका. आम्हाला काहीच आमच्या मालाचा काही भाव नाही, काही नाही. कापूस गेलेला लोकांचा पूर्ण वाया गेला.
आपल्या मतदारसंघात समजा कळंब, राळेगाव हे दोन मतदारसंघ ओला दुष्काळ जाहीर झाला आणि त्यांना पैसेसुद्धा भेटले, पण या ओला दुष्काळामधून बाभुळगाव तहसील पूर्ण सुटली, तर पूर्ण सुटली आहे. तर या ओला दुष्काळसुद्धा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
Maharashtra T V twenty four news करिता करामत अलीची रिपोर्ट, बाभूळगाव.